Hingoli Lok Sabha मतदारसंघातील वसमत विधानसभा मतदारसंघात मागील चार वेळेस आमदार राहिलेले आणि माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर शिंदे शिवसेनेत प्रवेश केला आहे.
सोबत मी काम केलेलं आहे पाच वर्ष, बरोबर आहे. आणि मग त्यांची काम करण्याची पद्धती माहिती आहे आणि इझिली अप्रोचेबल माणूस आहे तो. एकनाथ शिंदे साहेब easily approachable, round the clock काम करणारी व्यक्ती आहे. उद्धव साहेबाचं तर असं होतं, आमची जवळा मार्केट कमिटी आम्ही निवडून आणली होती आणि सगळ्या डायरेक्टरचा अशी इच्छा होती की उद्धव साहेबांची भेट घालून द्या. मी एकसारखं वर्षभर त्यांना वेळ मागत होतो त्या डायरेक्टरला भेटण्यासाठी, वर्षभर वेळ मिळाला नाही हो. जर पक्षप्रमुख वर्षभर कार्यकर्त्याला भेटण्यासाठी वेळ देत नसतील तर पक्षातले गाऱ्हाणे किंवा आमचे गाऱ्हाणे, पक्षातले कार्यकर्त्याचे गाऱ्हाणे कार्यकर्त्यांनी कुठं मांडायचे, बरोबर आहे. आणि म्हणून हे आता कोणी म्हणतात की धोका दिला पक्षाला, मी म्हणतो पक्षाने मला धोका दिला, पक्षाने मला धोका दिला. कारण मागच्या वेळेस हे तिकीट नाकारलं, मी साठ लाखाचं साहित्य आणून ठेवलं होतं प्रचाराचं, आजही ते आहे, त्याच्यावर धनुष्यबाणवालं ते होतं, मी तसंच ठेवलेलं आहे. आता कोणत्या तरी धनुष्यबाणवाल्याला काम येईल ते काय. आणि मग असं पक्षाने जर धोका दिला असेल तर पक्षाने धोका दिला, काय अडचण आहे आपली, आपण काय बांधलेले थोडी असतो कुणी काय.
आरोप प्रत्यारोप होत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
मी एक सांगतो, हे एक चालू राहते, लोकशाही आहे ही, कोणाच्या तोंडाला हात लावू शकत नाही. जे आरोप करतात ना त्यांनी आत्मचिंतन करा, बरोबर. या मतदारसंघामध्ये अशा अनेक कार्यकर्ते तुम्ही लोक सांगतात, साहेब तुम्ही इतक्यांना मोठं केलं, ठीक आहे, बाळासाहेबांनी मला मोठं केलं, बरोबर आहे. आपण या मतदारसंघात कितीतरी लोकांना मोठं केलं, तुम्ही सांगता, कार्यकर्ते सांगतात, ते पळून गेले मला धोका देऊन, गेले तर गेले, मी म्हणलं गेले तर गेले, लोकशाही आहे ना, काय बांधून ठेवता येत नाही. आणि म्हणून त्याचं काय चिंता करायचं कारण लोकशाहीमध्ये कोणत्या पक्षात जायचं कोणत्या पक्षात राहायचं याची फार चिंता करायची नाही हो. आता तुम्ही ह्या निवडणुकीतच बघितलं ना, घडीत आता तिकीट म्हणजे फॉर्म भरायला गेले आणि तिकीट नाही मिळालं की दुसऱ्या पक्षात लगेच फॉर्म भरला ना लोकांनी.
येणाऱ्या विधानसभासाठी आपली काय भूमिका असणार आहे?
काय माझी भूमिका माझी अशी स्पष्ट राहील की शिंदे साहेबांनी दिलेल्या उमेदवाराला निवडून आणायचं. आता महायुती, महायुतीमध्ये कुणाला जागा असो ते ते वरचे लोक ठरवतात, आपण त्याच्यात डोकं घालायचं नाही, आपण पक्षाचं काम करायचं आहे.
आणि उमेदवार निवडून आणायचा.
प्रचार दरम्यान आपण महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही अशा लोकांच्या बऱ्याच टीका काल.
बघा, जिथं जिथं नागेशची सभा झाली तिथं तिथं मी आवर्जून होतो, उद्धव साहेबांच्या सभेला आवर्जून होतो, भाषण केले, बोललो. मग आता प्रचार केला नाही कसं म्हणतात?